ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जामखेड येथे पार पडलेल्या विश्व नवकार महामंत्र दिन कार्यक्रमानं समाजामध्ये सकारात्मकतेचा संदेश दिलाय. सकाळी सात ते नऊ या दरम्यान झालेल्या ऑनलाईन कार्यक्रमात नवकार मंत्राच्या उच्चारानं वातावरण भारावून गेलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या उपक्रमाचं कौतुक करत म्हटलंय की नवसंकल्पनांनी नव्या पिढीस नवी दिशा मिळेल. जामखेड शहरामधील गोरोबा सिनेमा चित्रपटगृहामध्ये सकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये विश्व नवकार महामंत्र दिन ऑनलाईन कार्यक्रम जैन श्रावक संघ जामखेड यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमासाठी भाजप ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, लना होशिंग विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब पारखे तसेच सामाजिक कार्यकर्ते मुख्तार सय्यद, नगरसेवक अमित चिंतामणी, विवेक कुलकर्णी, कॅप्टन लक्ष्मण भोरे, शहराध्यक्ष पवन राळेभात, धनराज पवार, महेश काथवटे आदी मान्यवर तसेच जैन श्रावक संघाचे अध्यक्ष दिलीप गुगळे तसेच उपाध्यक्ष महावीर बाफना, सचिव शरद शिंगवी, उद्योगपती रमेश गुगळे तसेच आनंद गुगळे, संदीप बोगावत, संतोष फिरोदिया तसेच मंगेश बेदमुथ्था, निखिल बोथरा, संजय गांधी, जितेंद्र बोरा, पिंटूशेठ बोरा, अशोक बापना, सुयोग पितळे तसेच प्रफुल्ल सोळंकी आदी श्रावक श्राविका मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रभावना संदीप बोगावत आणि विनायक राऊत यांनी वाटप केलं आहे.
आज विश्व नवकार दिवस या दिवसाच्या निमित्त जैन श्रावक संघ जामखेड यांच्या वतीने गोरोबा टॉकीजमध्ये आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी विश्व नवकार दिवसाच्या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये आज ऑनलाईन राहून या मंत्राची ताकद काय आहे ही पूर्ण जगाला या ठिकाणी सांगणार आहे. या आजच्या या कार्यक्रमामुळे नवकार मंत्र हा जो जैन समाजामध्ये जो नवकार मंत्राला महत्त्व आहे किंवा या नवकार मंत्रामध्ये खऱ्या पद्धतीने जर काय ताकद आहे, ही ताकद आज पूर्ण जगाला कळणार आहे.
प्रेरणेने आणि आम्ही जैन श्रावक संघाने जे नवकार मंत्र महा- महामंत्र महामंत्रासाठी जे सर्वांना आवाहन केलं होतं, तर बरेच लोक जैन समाज आणि इतर सर्व लोक जमा होऊन जो उत्साह दाखवला त्याबद्दल सगळ्यांचे मी आभारी आहे. आज नवकार महामंत्र हा दिवस, अ, इथून पुढं हा नवकार महामंत्र हा दिवस ज- जग जागतिक नवकार महामंत्र हा दिवस डिक्लेअर आज होणार आहे. त्यानिमित्त सर्व उपस्थित आहेत, त्याबद्दल सगळ्यांचे आभारी आहे.
चालू चालू बोला.
आज दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस आज रोजी सगळ्यात जो श्रेष्ठ महामंत्र आहे, मंगलातला एक नंबर म मंगल करणारा, सर्वांचं मंगल करणारा असा नवकार महामंत्र, हा जो मंत्र आहे हा सर्व जाती धर्मासाठी आहे. त्यामुळे आज जगाच्या पाठीवर एकशे आठ देशामध्ये हा मंत्र एकाच टायमाला आठ वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि नऊ वाजून छत्तीस मिनिटांनी तो संपणार आहे. म्हणजे एकाच टायमाला एकशे आठ देशामध्ये, म्हणजे जगामध्ये, पूर्ण विश्वामध्ये हा मंत्र चालू आहे. त्याप्रमाणे आपल्या जामखेड शहरात पण जैन श्रावक संघातर्फे हा नवकार मंत्र स्क्रीनवर लाईव्ह पाहण्यासाठी गोरोबा टॉकीजमध्ये ठेवलेला आहे व संपूर्ण समाज, सर्व जाती धर्माचे लोक ह्या महामंत्रामध्ये सामील झालेले आहेत आणि मोठ्या उत्साहात हा मंत्र बोलण्यात येत आहे. म्हणून एक इति इति ऐतिहासिक प्रसंग ह्या टायमाला घडत आहे. ह्या ऐतिहासिक प्रसंगाचे साक्षीदार सर्वजण होत आहे. त्यांचं जीवन हे सार्थक होत आहे, कारण हा इतिहासामध्ये ह्याची नोंद होणार आहे. नऊ एप्रिल ही तारीख आता पूर्ण आयुष्यभर, जीवनभर चालत राहणार आहे हा महामंत्राची तारीख आणि हा महा महामंत्र सर्वश्रेष्ठ म- महामंत्र नवकार महामंत्र आहे.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.